प्रेक्षकांनो, तुम्हाला ही कथा आवडत नाही का? मला तर असंच वाटत आहे की तुम्हाला ही कथा आवडत नाही आणि आवडत जर नसेल तर तसंही सांगा, कथा अपलोड केली जाणार नाही. कारण तुम्ही दोन दोन तीन तीन हजार व्ह्यूज देता, मग चॅनल सबस्क्राईब का बरं करत नाही? कमीत कमी एक हजार व्ह्यूज आले तर शंभर दोनशे सबस्क्रायबर तरी डेली व्हायला पाहिजे आपल्या चॅनलचे. पण तसं न होता मोजकीच काही अशी लोकं आहेत की जी लोकं कथा आवडीने पाहतात, कमेंट करता आणि लगेचच चॅनल सबस्क्राईब करता. पण अशी काही लोकं आहेत की ती फक्त पाहता, सबस्क्राईब करणं हे अगदीच निशुल्क आहे. तुम्हाला मी विनंती करते, जर या कथेचे तुम्हाला अगदीच भाग पाहायचे असतील तर प्लीज कृपया आपले हे चॅनल सबस्क्राईब करा. कथेला सुरुवात करूयात. कुणालला आता पियाचा राग येऊ लागला होता, कारण त्याला तिची सवय लागत असल्याचं त्याला जाणवू लागलं होतं. फक्त सवयच, प्रेम अजूनही मीनाक्षीवरच आहे हे तो वारंवार स्वतःला पटवून देत होता. त्यामुळे त्याची जास्त चिडचिड होत होती. पिया समोर राहिली तर आपल्याला तिच्याशिवाय राहायला अवघड जाईल हे सुद्धा त्याला जाणवू लागलं होतं. त्यामुळे तिला लवकरच लांब करणार होता तो. स्वतःच्याच विचारात तो ऑफिसला जाऊन पोहोचला होता. घरातसुद्धा मांजर आडवी येते. काहीसं चिडून प्रथमेश बोलला. खूप भांडणं करून मागे लागून काया इथे पियाला भेटण्यासाठी आली होती. सोबत कविताताई आणि कौस्तुभ पण होता. ए आम्ही पॉपकॉर्न घेऊन येतो, दोन मिनिटं थांबा. प्रथमेश आणि कायाला समोर बघून स्नेहा उठतच बोलली. रिद्धीने सुद्धा मांडी घालून घेतली आणि पुढचा शो बघण्यासाठी तयार असल्याचा इशाराच केला. माझ्यासाठी सुद्धा, आजींनी गालात हसतच सांगितलं. कौस्तुभ आणि कविताताई मात्र गे नक्की काय चालू आहे गोंधळ बघतच होत्या. प्रथमेशच्या बोलण्यावर कविताताईंनी कायाला तिच्या हाताचा कोपरा मागे खेचूनच डोळे वटारून दाखवलं होतं. कविता, कौस्तुभ या तुमचीच वाट पाहत होते. आजींनी हसूनच त्या दोघांना सोफ्यावर बसण्याचा इशारासुद्धा करत बोलल्या होता. तसं ते दोघं आजींजवळ येऊन बसले. काया मात्र अजूनही तिकडेच उभी होती. ना ती तिकडून हलत होती ना ती प्रथमेशकडे पाहत होती. असं अचानक मोहित्यांकडे जाणं कविताताईंना पटतच नव्हतं, म्हणून निघण्याआधीच आजींना फोन लावून सांगितलं होतं त्यांनी. मागे आम्ही कायाला भेटलो होतो, तर बरं बरं झालं तुम्ही आलात आता, त्यामुळे तुमचीसुद्धा भेट झाली. सिद्धी काकी हसूनच बोलल्या. त्यांना भेटण्यात कसलं आलं आहे कौस्तुभ कौतुक? सुकन्याताई मात्र तोंड वाकडं करूनच हळूच पुटपुटल्या. तसं आजींचे डोळे त्यांच्याकडे बघून वटारले होते. कविताताई आणि कौस्तुभ मात्र एकमेकांना बघूनच शांत बसण्याचा इशारा करू लागले होते. मी दीच्या रूममध्ये जाते. प्रथमेशकडे एकदाही न बघतच तिने कविताताईंना आणि आजींना सांगितलं आणि तसंच तिकडून ती निघून गेली. सुधारली म्हणायचं, प्रथमेश मनातच पुटपुटला. ए यार, मस्त मूड झालेला पूर्ण खराब केलात तुम्ही. रिद्धी री ओढूनच प्रथमेशकडे बघत बोलली होती. मूड झालेला का? गीता ते पॉपकॉर्न दे. प्रथमेशने सांगितलं तसं गीता ते घेऊन गेली.
हे घे, अजून हवेत का? मूड झाला नीट. प्रथमेशने ते सर्व पॉपकॉर्न रिद्धीच्या डोक्यावरच ओतले. प्रथमेश! आजी कडाडल्याच. खायची वस्तू अशी वाया घालवलेली त्यांना अजिबातच आवडत नव्हती. सॉरी आजी. प्रथमेशने स्वतःचे स्वतःच ते उचलायला तिकडच्या क्लिनिंग स्टाफला मदत केली. सोबत रिद्धी आणि स्नेहा होत्याच मस्करीची कुस्करी करायला. तरी अधूनमधून दात काढत एकमेकांना पॉपकॉर्न मार पॉपकॉर्न मारतच होते आणि परत आजींचा ओरडासुद्धा खात होते. त्यांच्या घरात असं वातावरण आहे असेल हे कविताताई आणि कौस्तुभसाठी नवीनच होतं. ते फक्त एकमेकांना बघण्यापलीकडे काहीही करू शकत नव्हते. पण तरीही दोघांना एकमेकांच्या नजरेत आश्चर्य दिसत होतं. स्वतःच्याच विचारात कुणाल ऑफिसला पोहोचला. आज सुट्टीचा दिवस असल्याने काही नेमकेच लोक ऑफिसला आले होते. Good morning sir. समोरून एकाने विश केलं. Good morning. Kunal त्याच्याच तंद्रीत बोलला आणि लगेचच मागं वळून बघितलं होतं. कोण असेल हो प्रेक्षकांनो? जाणून घेऊयात ना. आजी आणि आजोबांचा टाकलेला तो एक डाव होता. तो म्हणजेच राहुल. कुणालने त्या मुलाला हाकच मारली. बिचारा राहुल, त्याचा दिवस खरंच वाईट होता आज. Chess sir. राहुलने विचारलं. कधी नव्हे ते कुणाल त्याला निरखून बघत होता. फॉर्मल ड्रेस घातलेला, गोरापान, त्यात त्याची कपड्यांची निवड अगदीच चांगली. त्याच्यावर उठून दिसणारी जिममध्ये कमवलेलं शरीर त्या फॉर्मल फॉर्म्स फॉर्मल्समध्ये उठून दिसत होता तो. नक्कीच कोणत्याही मुलीला आवडेल असाच होता तो. ऑफिसमध्ये त्याच्या मागे लागलेल्या मुलींची काही संख्या कमी नव्हती. कुणाल कोणत्याही मुलीला जवळ फिरकूही देत नव्हता. त्यात मीनाक्षी होतीच सर्वांना आवडायला. प्रथमेशने नुकतंच ऑफिस जॉईन केलेलं. अजून तो कोणाच्या इतकं दिसण्यात नव्हता. त्यामुळे राहुल ऑफिसमध्ये मोस्ट एलिजिबल बॅचलर म्हणूनच ओळखला जात होता. तो हुशारसुद्धा तितकाच होता. एकाच वेळी तीन चार प्रोजेक्ट तो एकटाच हँडल करायचा. तेही मोठमोठे. आणि सर्वच काम त्याचं अप टू डेट असायचं. इमानेइतबारे केलेलं असायचं. त्यामुळे कुणाल आणि त्याच्या कामावर तर बाकीचा लेडीज स्टाफ त्याच्या दिसण्यावरच आणि त्याच्या इन्कमवरच खुश होता. कुणाल कधीच कोणासोबत खडूसपणे वागत नव्हता. त्यामुळे त्याला ऑफिसमधल्या या गोष्टींची खबर असायची. कित्येक वेळा कुणालने राहुल आणि त्यासाठीच चिडवलं होतं. मित्र नसले तरी शशिकांतमुळे राहुलचं त्याच्या घरी कधीतरी येणंजाणं असायचं. त्यामुळे कुणाल आणि त्याच्या घरचे राहुलला थोडंफार ओळखत होतेच. पियालाही हा आवडेल का? तिला तो आवडला तर? कुणालच्या डोक्यात प्रश्न येऊन गेला होता आणि अचानकच त्याने राहुलवर एक रागीट कटाक्षसुद्धा टाकली होती. तू आज काय करतोयस? कुणालने काहीसं त्याला चिडूनच विचारलं. ते अहुजा सर आज बोलले होते मीटिंगचे. काही चेंजेस हवे होते त्यांना. राहुलने गालात हसत सांगितलं तर कुणाल काही न बोलता त्याच्या केबिनमध्ये निघूनच गेला.
दी. दरवाजा उघडा होता म्हणून काया सरळ आतच घुसली. पिया अजूनही झोपलेली. दी उठ. डोक्यावर पट्टी बघून कायाला खूपच टेन्शन आलं होतं. काया, तू झोपू दे गं, पिया बोलली आणि परत कुशी बदलूनच झोपली. दी उठ, डोक्याला काय लागलंय? खाली दादा आणि आई सुद्धा आले आहेत. कायाने तिला हलवून सांगितलं तसं पिया डोळे चोळतच उठली. काय? आई आणि दादा का? काय झालं? पियाने झोपेतच विचारलं. तिला माहीतच नव्हतं झालेला प्रकार. दी, डोक्याला काय लागलंय तुझ्या? कायाने पियाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतच विचारलं. ते ते पडले होते ना काल, तेव्हा लागलंय. पियाने डोक्याला हात लावला आणि उत्तर दिलं. कुठे पडलीस? कायाने विचारलं. आज खूपच शांतपणे ती वागत होती. माहीत नाही, पियाने खांदे उडवतच सांगितलं. तसं कायाने काहीतरी विचित्रपणे तिच्याकडे बघितलं. घरी आल्यापासूनच मला चक्कर आल्यासारखं वाटत होतं. त्यामुळे नक्की कुठे पडले की ज्यामुळे लागले मला हे काहीच माहिती नाही किंवा मला आठवत नाही. प्रेक्षकांनो, खरंच कथा खूपच सुंदर आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल अशी आशा आहे आणि तुम्ही नक्कीच माझी इच्छा आणि माझा विश्वास सार्थकी करणार, कारण तुम्ही चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा अशी मला आशा आहे आणि खात्री आहे. मी फ्रेश होऊन येते, मग खाली जाऊ, पियाने सांगितलं आणि लगेच फ्रेश व्हायला गेली. कसं वाटतंय आता? आजींनी विचारलं तसं तिने हसूनच ठीक असल्याचं सांगितलं. पिया, तुझी आई तुला घ्यायला आली आहे, दोन दिवस तिकडे आराम कर, आजींनी सांगितलं आणि पियाचा चेहरा पांढराच पडला. तिला आता खरं तर जाण्याची इच्छा नव्हती. का असेल अजून तिने घेतलेली हुडीसुद्धा कुणालला दिली नव्हती. काल कुणालने तिला कॅडबरी दिलेली आणि तिचं मन सांगत होतं की आजसुद्धा तो तिच्यासाठी कॅडबरी आणेल म्हणून. त्याने दिलेल्या कॅडबरीची मजा काही औरच होती, जी ती मिस करायची नव्हती. आता असं अचानक जाणं म्हणजे तो काय विचार करेल? त्याला तर ती सांगूही शकत नव्हती. तिला नव्हतंच जायचं आज. आजी, मला उद्यापासून ऑफिसला जायचं आहे तर? स्पष्ट नकार ती देऊ शकत नव्हती. त्यामुळे आता कारण द्यायची सुरुवात झालेली, पण समोर आजी आहेत हे ती विसरलीच होती. तिकडून जा आणि संध्याकाळी ऑफिस सुटलं की ये घरी, नाहीतर उद्याचा दिवस तू आराम कर, मी कुणालसोबत बोलते, आजींनी सांगितलं. गालात हसू कायम होतंच. सकाळी राहुलचं नाव घेऊन झालेलं, त्यामुळे कुणाल रागात असल्याचं आजींना जाणवलेलं होतं. काल कुणालने घेतलेली काळजी आणि स्नेहा आणि रिद्धीकडून समजलेली होती. अगदी स्पेशल इफेक्ट टाकून केलेली ती ॲक्टिंगसोबतच. त्यामुळे तिला असं अचानक घरी पाठवून त्याला सतवण्याची आलेली आयती संधी आजी थोडी ना सोडणार होत्या. कविताताई तर तिला फक्त बघायला आलेल्या आत्ताच तट काही दिवसांपूर्वी पिया माहेरी राहून इकडे आलेली. त्यामुळे कुठल्या तोंडाने त्या तिला घरी घेऊन जायचं बोलणार होत्या. ते तर आजींनीच त्यांना सुचवलं होतं की तिला इतकं त्रास होत आहे तर तुम्हाला तिला तिकडे घेऊन जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. काही दिवस जवळ तर काही दिवस लांब असा ऊन पावसाचा खेळ खेळूनच त्यांना प्रत्येक वेळी जाणीव करून देणार होत्या त्या त्यांच्या एकमेकांच्या प्रेमात गुंतल्याची.
आजी म्हणजे आपली खूपच भारी आहे. दुराव्यात असलेलं प्रेम की जवळ राहून लागलेली सवय हा फरक वेळोवेळी याची जाणीव
आजी करून देणार होत्या. पण काहीही न बोलता किंवा कसलीही जबरदस्ती न करता. कालची पियाची अवस्था बघून घरचे सर्वच काळजीत होते. त्यामुळे आज तिचं असं अचानकच जाणं कुणालसाठी भडका उडवणारं होतं हे आजींना माहिती होतं. पण पियावर त्याचा काय फरक पडतोय हे सुद्धा तर आजींना बघायचंच होतं. जर त्या कुणालला छळणार होत्या तर त्या पियालाही सोडणार थोडी ना होत्या. पियाच्या मनात काय आहे हे सुद्धा त्या जाणून घेणार होत्या. उगाच माझी दगदग होईल ना आई, मी नंतर येते ना. पिया कसंबसं चेहऱ्यावर हसू ठेवूनच बोलू लागली होती. दगदग नाही होणार, प्रथमेश तुम्हाला सोडायला येणार आहे. आजींनी मात्र पुन्हा एकदा हसत सांगितलं. त्यामुळे आता तिच्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिला नव्हता. मी तयार होऊन येते. पिया चेहऱ्यावर उसनं हसू आणतच बोलली आणि तयार होण्यासाठी खोलीमध्ये गेली. काया वहिनी तयार होईपर्यंत आपण टेरेसवर जाऊ चल. रिद्धीने हसतच विचारलं. तसं कायाने एकदा आईकडे पाहिलं आणि लगेचच रिद्धीसोबत निघून गेली. सॉरी सॉरी मला नाही जमणार. कायाने सांगितलं. टेरेसवर आल्यावर स्नेहा आणि रिद्धीने तिला पिकनिकबद्दल सांगितलेलं. पण कायाने मात्र लगेचच त्यासाठी नकारसुद्धा दिलेला. लगेचच यायचं आहे आणि जास्त लांब नाही जायचं. स्नेहा समजवण्याच्या सुरात तिला सांगत होती. नाही मला स्टडी आहे. कायाला इतकं शांत बघून सर्वांनाच खटकत होतं. आधी त्या दोघींनी तिला बघितलं होतं तेव्हा ती खूपच मस्ती करत होती. रिद्धी आपली भावंडाची पिकनिक आहे, मग कशाला उगाचच तिला बोलवतेस? बरं झालं ना ती स्वतःहूनच येत नाही ते. प्रथमेश तिकडे येत बोलला. पण त्याला काहीही उत्तर न देताच काया मात्र गप्प बसली होती. जे त्याला खूपच खटकलं होतं. रिद्धी आणि स्नेहा त्याच्याकडे रागातच बघू लागल्या होत्या. तारा दी नाही दिसत.
उगाच काहीतरी बोलण्याचं म्हणून ती बोलत होती. पण हे प्रथमेशला खटकत होतं. तसाच तो तिकडून निघून गेला. थोडा वेळ थांबून त्या तिघीसुद्धा खाली निघून गेल्या होत्या. पियाला कळत नव्हतं तिला इतकं उदास का वाटत आहे. पण तिला आज माहेरी जायचंच नव्हतं. तिला नेमकं असं का वाटतंय हे तिलासुद्धा कळत नव्हतं. पण ती आता नकारसुद्धा देऊ शकणार नव्हती आणि कुणालला सांगायची इच्छा असतानाही सांगू शकत नव्हती. पिया तयार होऊन खाली ते सर्व घरी जायला निघाले. प्रथमेशने स्वतः त्यांना सोडायला गेला होता. कुणाल कुणाल त्याची मीटिंग संपवूनच बसला होता की मीनाक्षी त्याच्या केबिनमध्ये आली होती. मीनाक्षी त्याची गर्लफ्रेंड आहे हे मात्र सर्वांनाच ऑफिसमध्ये ऑफिसमधल्या स्टाफला माहिती होतं. त्यामुळे तिला त्याच्या केबिनमध्ये येण्यासाठी कोणीच कधी अडवलं नव्हतं. कुणालची तिच्यावर नजर गेली. गेल्या काही दिवसात तो तिला भेटला नव्हता की तिच्याशी बोललासुद्धा नव्हता. ती मात्र त्याच्याशी बोलण्याचा नेहमीच प्रयत्न करत होती.
कुणाल, सॉरी ना बेबी. मीनाक्षी कुणालच्या मागे जातच त्याच्या खांद्यावरून छातीवर हात नेतच गालावर किस करत बोलली होती. मीनाक्षी. त्याने स्वतःच्या गळ्याभोवती असलेला तिचा हात काढून इतकंच बोलला, Let's celebrate our quality time. त्याची चेअर फिरवूनच त्याच्या मांडीवर बसतच ती बोलली. Meenakshi, I am busy right now. त्याच्या गालावर असलेला तिचा तो हात त्याने परत बाजूला केला तशी मात्र ती त्याच्या मांडीवरूनच उठली. पिया, तुला माझ्यासोबत टाईम स्पेंड नाही करायचा का? काहीसं चिडून तिने विचारलं. तसं काही नाही, मी बिझी आहे, आपण नंतर. कुणाल बोलतच होता की मीनाक्षीने त्याला हातच दाखवून अडवलं होतं. कुणाल, एक सांगशील? तुला त्या मुलीबद्दल काही फील होतंय का? मीनाक्षीने असं विचारताच कुणालने मात्र तिच्याकडे बघितलं. यावेळी त्याच्या नजरेत राग नव्हता. जो तिने लास्ट टाईम हा प्रश्न केला होता तेव्हा होता. तिला जे काही समजायचं होतं ते ती समजून गेलेली. खरं खरं सांग, तुला त्या मुलीबद्दल काही फील होत नाही का? उत्तर माहिती असूनही तिने पुन्हा तोच प्रश्न विचारला. पिया, तिचं नाव पिया आहे. कुणाल इतकंच बोलला, पण त्यावर मीनाक्षी ओठांची एकच बाजू उंचावत हसली. तिच्या हसण्यातसुद्धा काहीसा चिडवल्याचा भास त्याला दिसत होता. कुणाल म्हणतो, डोंट वरी, मी तिला काही त्रास देणार नाही. आपण आधीसुद्धा फ्रेंड्स होतो आणि यापुढेसुद्धा फ्रेंड्सच असू. मीनाक्षीने सांगितलं. तू हे काय बोलतोयस? हे बघ, मी आता बिझी आहे, पण लव्ह you. तो बोलतच होता की मीनाक्षीने त्याला हात दाखवूनच थांबवलं. आपण शाळा कॉलेजपासून एकत्र आहोत. नंतर बिझनेस पार्टनर झालो. म्हणूनच कदाचित आपल्याला वाटलं की आपण लाईफ पार्टनर बनण्यासाठी योग्य आहोत आणि चांगलेसुद्धा. म्हणूनच आपण आपल्या रिलेशन पुढे नेलं आहे. पण तरीही आपल्या लग्नाचा टॉपिक निघाला की काही ना काही होतच राहिले आणि पोस्टपोन करावं लागले. म्हणजे बघ ना, किती वर्ष आपण एकत्र आहोत, पण कोण कुठली ती मुलगी, ओह सॉरी, पिया. ती कुस्तीक हसतच म्हणाली. ती तुला भेटते काय? अगदी दुसऱ्याच दिवशी कोणाच्याही ध्यानीमनी नसताना तुमचं लग्न ठरतं काय? अजिबातच नाही वाटलं. कदाचित यालाच देवाने बांधलेल्या जन्मगाठी म्हणत असतील. तिच्या आवाजात दुःख जाणवत होतं. आपण एकत्र होतो कारण आपल्याला ते आवडत होतं ना की फोर्सली फोर्सफुली आपण एकत्र होतो? त्यामुळे तुझ्या मर्जीविरुद्ध जाऊन मी तुझ्या लाईफमध्ये येणार आणि एखादी व्हॅम्प बनून तुला आणि पियाला त्रास देणार, अशी नाही रे मी. आणि हे मी नाही करणार. जर तसं केलं तर सांग, आपल्यातच असलेल्या मैत्रीला काय अर्थ राहिला? मीनाक्षी बोलूनच थांबली. कुणाल फक्त तिच्याकडे बघतच होता. गेले काही दिवस त्याने तिला खूपच इग्नोर केलं होतं.
हे त्याला तिच्या आवाजात जाणवत होतं. मीनाक्षी, तू जरा जास्तच विचार करतेस. मला ती आवडत नाही. इनफॅक्ट तो आज तोच विचार करत होता की तिच्यापासून लांब कसं राहू. कुणाल तिला समजवण्याच्या सुरातच बोलत होता. पियाबद्दल त्याला काहीची काळजी होती. कदाचित सवयसुद्धा. पण प्रेम होतं की नाही हे त्याला कळत नव्हतं. त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर माहिती नव्हतं. निदान इतक्यात तरी तो ते शोधणार नव्हता. सिरियसली? मीनाक्षी हसतच त्याला बोलली. एक काम करू, चल आउटिंगला जाऊ. नाहीतर एक काम करू, तुझं इथलं काम आटोपलं की आपण डेहराडूनला जाऊ. तिकडचं क्लायमेट आता मस्त असतं. आणि आपलं काम पण करू. मीनाक्षी काहीसा विचार करतच बोलली. आज कुणालच्या नजरेसमोर पियाचा चेहरा आला नसता तर नवलच. हो, आज जाऊ, दोन दिवसात येऊ. तसंच खूप दिवसात तिकडच्या हॉटेल्समध्ये व्हिजिट नाही दिली. ख्रिसमस पार्टीच्या आधी येऊ की. मीनाक्षी त्याला सविस्तर सांगत होती. माझी मीटिंग आहे उद्या. कुणालने त्याचं शेड्यूल चेक करतच सांगितलं. कमॉन कुणाल, तू the Kunal Mohite आहेस. का तुला मीटिंग रिशेड्यूल करणं जमणार नाही का? मीनाक्षी त्याच्या समोरच्या चेअरवर बसून बोलत होती. तो काहीच बोलला नाही. त्याचं उत्तर कदाचित तिलाही माहिती होतं आणि ती गालातच हसू लागली होती. Good boy good bye Kunal. As a friend मी नेहमीच तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहीन. मला आता डॅडचा बिझनेस सांभाळायचा आहे आणि आपल्या ट्रॅव्हलवर सुद्धा फोकस करायचा आहे. सो भेटू पुन्हा जमलं तर. मीनाक्षी हसतच तिकडून उठली. Lucky girl. नक्की भेटेन तिला. पण तू तिला तुझ्या मनात असलेले सांगितल्यावर. मीनाक्षी हसतच बोलली. तसं एक हसू त्याच्या चेहऱ्यावर आलं. ओव्हरथिंकिंगचं दुकान. आम्ही फक्त एकच रूम शेअर करतो, that's it. आणि तिला आपल्याबद्दल माहिती आहे. कुणालने सांगितलं. पण ती काहीच बोलली नाही. आज नाही पण नेक्स्ट मंथ नक्कीच जाऊ. आता खरंच खूपच कामं आहेत माझ्याकडे. कुणालने तिला सांगितलं तसं तिने गालातच हसून नकारार्थी मान हलवली आणि तशीच ती उठून जायला निघाली. कुणाल मात्र तिला जाताना बघतच होता. त्याला पिया आवडत होती की नाही हे माहिती नव्हतं. पण मीनाक्षीने मात्र त्याच्या मनात आज असं बोलून विशेष स्थान कमावलं होतं. माझं काम झालं की आपण लाँग ड्राईव्हला सुद्धा जाऊ. Wait for sometimes. ती दरवाजाजवळ पोहोचलीच होती की तो मागून बोलला. तसं तिने परत त्याच्याकडे बघितलं. थोडा वेळ थांब. हवंच. झालं की जाऊयात. होतच आलंय. त्याने ओरडूनच सांगितलं. तसं ती आत येऊन बसली होती. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, कुणा कुणाल आणि पिया एकमेकांवर असलेलं प्रेम कबूल करतील का? तर त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून पुढील भाग एन्जॉय.